मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या सात दिवसापासून अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे. शासन जाणीवपूर्वक या आंदोलनाकडे द- दुर्लक्ष करते की काय, अशी भावना महाराष्ट्रातील तमाम तमाम मराठा बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आमची सगळ्यांची शासनाला विनंती आहे की त्यांनी मनोजदादांच्या मागण्याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ या विषयाचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि गांभीर्याने हा विषय हाताळून सबंध मा- मा- मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्यावं. अन्यथा शांततेने मार्गाने जाणारा हा जो वणवा पेटलेला आहे महाराष्ट्रभर, तो महाराष्ट्रभर गेल्याशिवाय राहणार नाही आणि ते सरकारला परवडणार नाही. जर येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर सरकारनं याच्यामध्ये सकारात्मक तोडगा नाही काढला आणि मनोजदादाच्या अ, तब्येतीची काळजी घेऊन, त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन या विषयावर सकारात्मक असा तोडगा काढणं गरजेचं आहे. सरकारनं वेळीच लक्ष घालावं. आज मालेगाव येथे आम्ही नांदेड जिल्ह्यात गावागावामध्ये आता आंदोलनाचा हा वणवा पेटत चाललेला आहे. आमच्या गावामध्ये आम्ही चार जणांनी या ठिकाणी आमरण उपोषण अ, सुरू केलेलं आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे. अनेक गावामध्ये आता हे आंदोलनाचा अ, रान पेटत गेल्यासारखं चाललेलं आहे. म्हणून सरकारला आमची एक विनंती आहे की सरकारने आता अंत पाहू नये मराठ्यांच्या संयमाचा. सरकारने आता या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करू नये. कुणाच्याही दबावाला, चार दोन लोकांच्या दबावाला बळी पडून मराठ्यांना अंगावर घेण्याची भूमिका सरकारनं घेऊ नये. कारण महाराष्ट्रातील इतर बहुतांश ओबीसी बांधवाचा देखील या अ, आंदोलनाला, या मागणीला पाठिंबाच आहे. फक्त काही बोटावर मोजण्याइतके लोक जणू काही कोण उभे केले त्यांना या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी, त्यांची पर्वा न करता दादांच्या आंदोलनाची दखल घेऊन याच्यात ताबडतोब मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊन हा विषय संपवावा, तरच येणाऱ्या काळामध्ये हे सरकार पुन्हा सत्तेवर येईल. नाही तर सरकारला कोलताभोई कमी केल्याशिवाय मराठा समाज ठेवणार नाही.